अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. नमस्कार, हे आहे मुंबईतील प्रति पंढरपूर असं मानलं जाणारं मंदिर. जे भाविक पंढरपूरला जाऊ शकत नाही ते इकडे येऊन विठू माऊलीचं दर्शन घेतात. आषाढी एकादशीला भरपूर इथे गर्दी असते. सकाळी पहाटेपासूनच रांगाच्या रांगा लागलेल्या असतात आणि रात्रभर भजन कीर्तन येथे चालू असतं आणि मंदिराच्या गाभाऱ्याला फार आकर्षक फुलांनी सजवलं जातं. विठू माऊलीलाही विविध आभूषणांनी सजवलेलं असतं. हे मंदिर मुंबईमध्ये वडाळा येथे आहे आणि ज्या भाविकांना पंढरपूरला जाता येत नाही ते भाविक मुंबईतील जवळपास असणारे इथे येऊन दर्शन घेतात. हे बघा किती छान विठू माऊलीची मूर्ती आहे. इथे वर्षभर पारायण वगैरे चालू असतं, कीर्तन चालू असतं, प्रवचन असतं, ज्ञानेश्वरी वाचन असतं. येथील आजूबाजूचा परिसरही शांत आहे आणि इथे भरपूर भाविक येत असतात दर्शनासाठी. कितीही पाऊस असला तरीही सगळे भाविक इथे रांगाच्या रांगा लावून उभे असतात. हे मंदिर सुमारे 400 वर्षापूर्वीपासून आहे आणि असं हे प्रति पंढरपूरचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण व्हिडिओ इथे संपवूया. नमस्कार.